श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 39वा दुरासद आख्यान। श्री गणेशाय नमः। नमो दुरासद दमना पूर्वीसी मन कामना स्वीकारिसी भक्त सुमना दुंदुर्मना निपाती गृत्समन्मने कीर्तिसी पावनकथा प्रियसी पूर्वाध्यायी दुरासदासी कैलासवासी प्रसन्न झाला वरदितले अनंत मंद्राला दैत्यनाथ वरगर्वे मदोन्मत्त अतिउद्धृत जागला रजगुणाचा उभारा त्याने मोह झाला सुरा अमर्षे अनुनंतरा मने चराचर जिंकावे स्वातीचे जे उदक मीडियात पडता होय देख भुजंगमुखी होय विख अमृतदेख क्षीरार्णवी तैसे सत्वगुणी वर प्राप्त तै जन्म मरण होय अत्यंत तद्योंगे प्राणी सुख पावत दर्शनिश्चित सर्वगे रजतमी प्राप्तवर तै चराचरा पीडापार होय तैसे डिवर मिळाल्या संहार जळचराचा असो बीजा ऐसे अंकुर असुर जिंकावया चराचर सिद्ध झाला सत्वर या हयावर आरुडला केशमस्तकी निबद्ध करणे कुंडलाची दीप्ती शुद्ध रत्नमणी आगाध माळा विविध कंठीच्या ललाटी कस्तुरी तिलक अंगे असो दिव्य कुंचका तांबुले विलसे मुख आरसी देख निज हस्ते धनुषयुक्त विलसे पाणी बाणसहित निशंग दोन्ही दोन्ही भाग प्रधानी चालती वेळोनी सेना भाग जेही स्वभुज वीरेकडून जिंकले अनेक वीरमरण दो पार्श्वभागी दोघे जण संन्यास वर्तमान चालते चतुरंग सैन्य बळवान सेना सुंदी परसरला जाण पृथ्वी जिंकावया लागून उठवले संपूर्ण चमुभार रज उडाले आकाशी जागले सुरमंडळासी आनंद वीर गर्जनासी करते अंतंकासी दाखवाटे कीर्तिमान राजे ऐकून जाय त्याच्या नगरा लागून रणी त्याते जिंकून द्रव्यरत्न अपारगे तेने स्वकीय असुर महाबळी जे क्रूर तेथे स्थान पुनसत्वर वस्य नृपर केले पायी कित्येक शरण आले भ्याड ते पळून गेले स्वराज्य त्यागी ते झाले ऐसे जिंकले भूमंडळ मग स्वर्गावर चाल गेले अमरावती वेष्टिले इंद्रियवार्ता ऐकले म्हणे म्या पाळले बहुकाळ जनुनीवर सामर्थ्य दुष्ट देखुनी दैत्यनाथ स्वर्ग टाकी पुरोहित क्लेश निगत तेथुने लुब्धा द्रव्य त्यागिता कामिका वना सोडिता क्लेश तैसे शशिकांता स्थान सांडिता जागले सकुटुंब मर्गन राहिले हिमगुरह सेवन विष्णूने कोणी वर्तमान स्थान चलन केले बाई लक्ष्मीच्या अंगावर नारायण ठेवणी शिर क्षीराब्धीर माझी रमावर निद्रातुर राखिला टाकुनी कैला शिखर काशीप्रती गंगाधर तयासवे चतुर्वक्र याला परिवार घेऊनी जे जे आत्मपदे त्यागिते तेथे असुर ठाणी घालिते पापाचार रूढविते प्रीतिधर विषयाचे देहबुद्धी विद्यमान हृदय दृढावे अभिमान तेने मी माझे संगोपन वाडे अज्ञान तयास्थानी सूर्य तेथे अस्ता झाला तेथे अंधकार उणे काय तैसे जीवदेव आत्मा ठाये टाकिता समुदाय दैत्यांचा दुरासदा पुले दूत सुरेव सुदृढही बळी ठेवीत बळदर्प करुणी घेत स्थाने समस्त विबुधाचे कैवर्तक देशात भस्मपुर जे विख्यात मुकुंदपुर म्हणत लोक समस्त तयाते ज्या स्थळी राजा ब्रह्मसुत पूर्वी होता बळान्वित भस्मासुर नामे विख्यात उमाकांत आराधी शंकरे प्रसन्न होणे वरदिदला तया लागुनी जया मस्तकी कर स्पर्शन होईल दहन तात्काळ तो असा वर दिदला त्याने दैत्य संतोषला परिदृष्ट स्वभावे प्रेरिला म्हणे अनुभवाला पाही याच्या मग शंकर मस्तकी ठेवून मग शंकरी मस्तकी आत ठेवू धावला त्वरित. हे देखून उमाकांत निगे पळत लवलागे पात्र नेनो न जे देती दान तेथे दाती आसी होय विघ्न म्हणून हे पात्रापात्र विचारण प्रस्तदान करावे. शंकरे सर्वांशी सुखदायक परितमगुण होय बाधक मस्तकी ठेविल हस्तक म्हणून त्र्यंबक बळे वेगे तमगुणी संकटी पडे तेथे सत्वाची अपेक्षा वाढे तेव्हा विष्णू स्मरण घडे दुःख रोकडे जावया स्वप्रभेने जेणे करून व्यापले. शिवे विष्णू ते देखिले हस्तिचक्र असे धरिले सुख मानिले पळताही विष्णू करी अवलोकन पळता देखिला पंचानन पाठी भस्मासुर धावून येत असे जाण लवलाही मग मोहिनी रूप धरिले जे सुंदर ते आथिले लावण्याचे उघडिले भंडार सगळे ते काळी की विद्युल्लता स्थिरावली चंचलत्वे असे ठाकली नानालंकारी शोभली तव कटी वेष्टली दिव्यांबरे मार्गी येता भस्मासुर देखिले अत्यंत सुंदर उभा टाकला असुर जैसा मधुकर अब्जबासी किम होसी जैसी मासी तैसा ठाकाला मोहिनी पासी मने माझी अंगना होसी तरी मागसी ते देईन तू ते. ऐकून दैत्याचे वचन म्हणे मी अंगना होईन परी जो करील नर्तन माझ्या ऐसे जाण साध्यंत. ऐकून दहेचे वचन दैत्य पावला समाधान म्हणे महद्भाग्य स्त्रीरत्न आम्हा लागून प्राप्त झाले. मग म्हणे मोहिनीसी तू जैसे माते सांगसी तैसा नृत्य करीन निश्चयसी येरी येरी पल्लवासी सांवरे ताथै शब्दे नर्तन करी हा भाव दावून ती करी तैसे नर्तन तैसा पिशिताचन नाचतसे. चरणी जंघाउर्वरे जानुकटी हृदयांतरे बाहुखंडमुखी शिरी हस्तधरी जैसी ते तैसे धरी भस्मासुर तव स्वमस्तकी ठेवी कर जळू लागले सत्वर जलासुर भस्म तेव्हा दुष्टचेष्टित ज्यांचे तयासी फळाले निश्चयसी मुकुंदे मोहिनी रूपासी त्या गुण त्या स्थळी राहिला. त्या दिवसापासून मुकुंदपूर अभिधान विख्यात झाले जाण त्रिभुवन अद्यापि अनुष्ठान करते नर त्याची सिद्धी होती सत्वर. मोहिनी रूपे सारंगधर राहुनी काम समग्र पूर्वी तसे त्या स्थळी दुरासद राहुनी धरी गर्वमद विषयभोगी विविध असुरुंद मेळवणी एके दिवशी सभास्थानी बैसुनी प्रगाधा लागुनी बोले गर्वे करुनी मी त्रिभुवनी समर्थ म्या स्वप्रतापे करुण जिंकले स्वय त्रिभुवन वैरीवृंद स्वाधीन केले धन्य म्या जगे. ऐकुनी असुरवाणी अमात्य म्हणती त्या लागुनी अविमुक्ती जिंकल्या वाचुनी कोणी धन्य जनी नोहे पाये. दशम खंड काशी जेथे शंभू कैलासवासी सुरासहित आनंदेशी वाराणसीसी वास करी सर्वदा न जिंकता काशीपुर पुरुषार्थवृत हे असुर तत्तुल्य नास्ति नर. नवखंडा माझी शूर पाहता ऐसे अमात्यवाणी ऐकोने दुरासदानंदाला म्हणे मने रणप्रिय आम्हा लागुनी जाऊ तयास्थान जिंकावया. मग म्हणे सोना सेनाचरा जाणे असे काशीपुरा सकळ सेना सिद्ध करा केला नगारा गमनाचा.
स्वय विमानी बैसून काशीपुरान लागता क्षण आला सर्व सेना घेऊन नगराबाहेर जाण जाण राहिला. दैत्येंद्राला बाहेरी हाहाकार झाला नगरी. गमन आरंभिले अमरे सपरिवारी निघाले आपला भक्त म्हणून शंकरे कोपे टाकून त्या राज्य दिले त्या लागून काही काळापर्यंत जनकार मग केदार क्षेत्रासी राहिला तोच वाराणसी. इतर केदार क्षेत्रासी देवऋषी पळाले. जिगीषव्य क्षेत्र संन्यासी राहिला तोच वाराणसी. इतर पळाले की मग केदार क्षेत्रासी शंभू सहपरिवारेसी गेला सकळ मुनीसी गमनासी करुनिया. शून्य देखुनी नगर शिवे त्यागले जे क्षेत्र जाणून शिवसंचार करिया सूर्य ते काळी. दुरासदा ज्ञानघन मूर्ती टाकी फोडून प्रसाद सरोन भंगिले जान सर्वघे. ज्ञान दुर्बळ सुरवर्ग आनंदे करती देवी भंग देवस्मरणे हृदय जग ताडी सांगतया दे नगरबाह्य तयासी खाली स्वधर्मनिष्ठासी सत्कर्म नावडे दुष्टासी पापवासी शुचिष्मंद स्वाहा सदा षटकार त्यागे ते झाले द्विजवर वेदाध्ययने समग्र शास्त्राध्ययने नर त्यागिले पुराण नावडे दुष्टासी देवपूजनी झाले जाळसी व्रते प्रदक्षिणा करावयासी बुद्धिमानसी होईना दुरासद दुष्टमते राज्य करता क्षिते कर्ममार्ग लया जाते असुरवर्तते विधिहीन नित्य निरंजन निर्गुण दासा लागी सगुण होनी असुर कंदन करील पावन चरित्र. इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे दुरासदोपव्याख्यान नाम 39 अध्याय गुणः।